ऑनलाईन प्रवासी सेवा देणाऱ्या कंपन्यांकडून नोंदणी केल्यानंतर भाडे नाकारल्यास वायुवेग पथकाद्वारे कारवाई केली जाते. नोंदणी केल्यानंतर भाडे नाकारल्याप्रकरणी एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत एक हजार एकशे एकोणसाठ ऑटो रिक्षा चालकांवर कारवाई केली असून दोन लाख अठ्ठावन्न हजारांचा दंड वसूल केल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी विधानसभेत दिली आहे. ओला, उबेर आणि रॅपिडो या ऑनलाईन प्रवासी सेवा देणाऱ्या कंपन्यांचे रिक्षाचालक भाडे नोंदणी केल्यानंतर प्रवाशांकडून किलोमीटरप्रमाणे अधिकच्या पैशांची मागणी करतात. प्रवाशांनी पैसे देण्यास नकार दिल्यास नोंदणी रद्द करून रिक्षा कॅबमधून प्रवाशांना खाली उतरवले जाते. भाडे नोंदणी रद्द केली जाते. या ऑनलाईन प्रवासी सेवा देणाऱ्या कंपन्यांकडून होत असलेल्या लुटीबाबत प्रवाशांकडून मोठ्या प्रमाणात प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे तक्रारी केल्या जात आहेत. प्रवाशांची अडवणूक करणाऱ्या रिक्षा कॅब चालकांच्या मनमानी कारभाराला, आर्थिक लुटीला प्रतिबंध घालण्याबाबत प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून कोणती कार्यवाही करण्यात येते? ऑनलाईन प्रवासी सेवा देणाऱ्या कंपनींचा परवाना रद्द करून दंड करणे, कंपन्यांच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्याकरिता समिती नियुक्त करण्याकरिता कोणती कार्यवाही केली आहे, याकडे चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांनी तारांकित प्रश्नाद्वारे लक्ष वेधले. त्याला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उत्तर दिलंय. The police news bureau, Pune.